ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड पाणीपुरवठा योजनेसाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार केंद्रीय मंत्री आठवले. कुरुंदवाड शहराच्या पाणीपुरवठा योजनेला प्रशासकीय मान्यता मिळावी यासाठी मी राज्य सरकारकडे तातडीनं चर्चा करणार आहे. या योजनेमुळे नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळेल. जनतेच्या हितासाठी ही योजना लवकरात लवकर पूर्णत्वास जावी यासाठी मी वैयक्तिक लक्ष घालून प्रयत्नशील राहीन, असे आश्वासन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिलं.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आठवले हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता कुरुंदवाड येथे कालकथित गौतम ढाले यांच्या निवासस्थानी भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या बांधकामाची पाहणी आणि कुरुंदवाड शहराच्या रखडलेल्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या प्रशासकीय मान्यतेसाठी गेल्या बावन्न दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलन स्थळाला भेट असा नियोजित दौरा होता. कालकथित गौतम ढाले यांच्यासारखे कणखर जाज्वल्य विचारांचे कार्यकर्ते माझ्यासोबत होते, म्हणूनच मी आज देशभर समाजाचे नेतृत्व करू शकतो. त्यांच्या विचारांची आणि कार्यतत्परतेची प्रेरणा माझ्या हृदयात सदैव जागृत राहील, अशी भावना व्यक्त करत मंत्री आठवले यांनी श्रद्धांजली वाहिली. स्मारकाची पाहणी करून मंत्री आठवले म्हणाले, कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा समाज बांधवांनी अनेक दशकांपूर्वी कष्टातून उभारला. ही अभिमानाची गोष्ट आहे. हे स्मारक शिरोळ तालुक्याच्या सामाजिक जागृतीचे प्रतीक आहे. या ऐतिहासिक स्मारकाच्या संवर्धनासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. पालिकेसमोर नळ पाणी पुरवठा योजनेसंदर्भात सुरू असलेल्या आंदोलन स्थळाला मंत्री आठवले यांनी भेट दिली असता कृती समितीचे राजू आवळे, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंके यांनी मंत्री आठवले यांना पाणी पुरवठ्याचा लेखाजोखा सांगत आंदोलनाचा अहवाल दिला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तमराव कांबळे, मंगलराव माळगे, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, जयपाल कांबळे, सूरज शिंगे, धमपाल ढाले, शिशुपाल ढाले, खंडू भोरे, संदीप बिरनगे, राजेंद्र बेले, अर्शद बागवान, अनिकेत बेले, सुरेश स्वामी आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
अनेक वेळेला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि गौतम ढाले, अरुण कडाळे या दोघांची जोडी माझ्या पाठीशी ताकदीने उभी राहिली. तसं पाहिलं तर अरुण आणि गौतम तर कधी जमत नव्हतं, पण माझ्यासोबत दोघांचं जमायचं आणि मलाही दोघांशिवाय जमायचं नाही. पॅन्थरच्या काळामध्ये एक सळसळणारी अशी तरुणांची फळी होती. तरुण तर माझ्यासोबत होतेच होते, पण महिला सुद्धा ताकदीनं माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या. वयोवृद्ध लोक असतील ते लोक दलित पॅन्थरची चळवळ, दलित पॅन्थरची सभा म्हटलं की कौतुक आणि ती सभा घेण्यासाठी ते बाबासाहेबांचा जो अर्ध पुतळा आहे त्या ठिकाणी अनेक वेळेला आपल्या छोट्या मोठ्या सभा झाल्या आणि या बौद्ध वाड्यामध्ये, या वस्तीमध्ये अनेक वेळेला येण्याची संधी मिळाली.